हीच आहे एका मराठ्याची रणनीती. कारण देवेंद्र फडणवीस सुद्धा मराठा आहेत, तथाकथित नव्हे, खरोखरचे मराठा, कारण ते महाराष्ट्रात राहतात, मराठी भाषा बोलतात. मराठा ही ओळख महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांची आहे, मराठा नागरिकांची, मराठी भाषिकांची आहे ही ओळख, मराठा. मग देवेंद्र फडणवीस कोण झाले? मराठा. आणि ह्या मराठ्याने इतर मराठ्यांना काय दिलं? न्याय मिळवून दिला. ते ब्राह्मण असून सुद्धा, तथाकथित जातीमधील ब्राह्मण असून सुद्धा. लक्षात आलं का? आहे की नाही गंमत? यालाच म्हणतात राजकारण. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आणि मराठा आरक्षण कळलं का? कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, लिहायला विसरू नका. मी जे काय सांगितलेत मुद्दे, त्या मुद्द्यावरती तुम्हाला काय प्रश्न पडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. पूर्ण पहा व्हिडिओ, म्हणजे लक्षात येईल हे मुद्दे काय आहेत ते. मी हा विषय कसा निकालात काढला देवेंद्र फडणवीस यांनी, हे तुमच्यासमोर मांडलेलं आहे, हे ठेवलं आहे. हेच ते काय आहे, वास्तव आहे. नमस्कार मित्रांनो, Vastvavar Bolu Kahitari या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, गेल्या 2, 2.5, 3 वर्षापासून किंवा त्या अगोदर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते त्यावेळेपासून मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण अशी री ओढली जात होती, असा जाप केला जात होता. आणि तो जाप आता सर शेवटी काय झालाय, बंद करण्यात आलाय, त्याच्यावरती पूर्णविराम देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा जाप आता का थांबला, ही री ओढणी आता का थांबणार, ह्याच्या मागे देवेंद्र फडणवीस यांची रणनीती काय आहे? यांनी गेल्या त्यांच्या पहिल्या जो टर्म होता त्यांचं, त्या टर्ममध्ये जे त्यांनी ह्या मराठ्यांसाठी आरक्षण मिळवून दिलं होतं किंवा त्या एका स्थितीला आणून ठेवलं होतं मराठा आरक्षण, त्या स्थितीपासून आज सगळ्यात जे काय घडत गेलं ते ते अगदी बारकाव्याने बघत होते, कोण काय बोलतोय, कोण काय करतोय. आणि सर शेवटी काय झालं, GR pass झाला. मित्रांनो, या GR pass झाल्यानंतर नक्की मराठ्यांना काय मिळालं हे पण समजून घ्यावं लागेल. मराठ्यांना काय मिळालं तर कुणबी प्रमाणपत्र मिळालं. लक्षात आलं का? मराठ्यांना काय मिळालं? कुणबी प्रमाणपत्र. मित्रांनो, मराठ्यांचे मोठे नेते, महान नेते शरदचंद्रजी पवार हे पावसात भिजलेत आणि त्यांनी चमत्कार केला. त्यांनी गुगली टाकली, त्यांनी चमत्कार केला. त्यांनी भाकरी परतवली, तो चमत्कार झाला. अनेक चमत्कार केले. पण अशा ह्या मराठ्यांच्या कैवाऱ्यांनी, अशा ह्या मराठ्यांच्या महान नेत्यांनी, ते जेवढे मुख्यमंत्री होते ते मुख्यमंत्री असताना सुद्धा या मराठ्यांना न्याय मिळवून दिला नाही या मराठ्या नेत्यांनी. पण शेवटी न्याय कोणी मिळवून दिला तर एका ब्राह्मणाने. लक्षात घ्या मित्रांनो, गंमत काय ती, एका ब्राह्मणाने काय मिळवून दिला? न्याय मिळवून दिला. आणि हसत खेळत, खुशीने गुलाल उधळत, आपला स्वतःचा जय जयकार करत हे जरांगे पाटील कुठे गेले? अंतरवाली सराटीमध्ये निघून गेलेत. आणि हा सर्वात मोठा विजय, सर्वात मोठा न्याय देवेंद्र फडणवीस केला असंही ते म्हणतायत. ते काय म्हणाले, आता आमचा वैर संपला. आता वैर झालं कधी होतं त्यांचं त्यांना माहिती. या विषयाला पण थोडासा आपण स्पर्श करूया, वैर. पण तत्पूर्वी काय झालं, काय देवेंद्र फडणवीसने केलं, तर पहिल्यांदा हे जे काही मराठी नेते आहेत ना, तथाकथित मराठी नेते, यांचे बुरखे काढून टाकले, बुरखे फाडले, यांचं वस्त्रहरण केलं, यांची वास्तविकता समोर आणली, यांना उघडं नागडं केलं. कारण का, मराठा आरक्षण ह्या एका मुद्द्यावरती इतकी वर्ष काय चालली होती, पोळ्या भाजणं चाललं होती. आणि त्या पोळ्या भाजण्यामध्ये, ते भाकरी भाजण्यामध्ये शरदचंद्रजी पवार हे एक नंबरला होते. ते कधी ती भाकरी परतायचेत, पलटायचेत की तवा पलटायचेत त्यांचं त्यांना माहिती होतं. आणि हे सगळं कुभांड आहे ना जरांगे पाटलांचं, हे कोणी उभं केलं? हा बागुलबुवा कोणी उभं केला तर खुद्द शरदचंद्रजी पवार. आता ह्या गोष्टीला शह देणं गरजेचं आहे, ही गोष्ट निकालात काढणं गरजेचं आहे. मग आता ही निकालात काढली गेली म्हणून मी ह्या माझ्या व्हिडिओला शीर्षक काय दिलं आहे, शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी हा मुद्दा, मराठा आरक्षण हा मुद्दा निकालात काढला आहे. लक्षात आलं का मित्रांनो? त्याचं वास्तव काय आहे हेच तुमच्यासमोर मला मांडायचं आहे. काय केलं तर ह्यापूर्वी जे 2.5 वर्षांचं सरकार होतं त्या काळामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. आता एकनाथ शिंदे यांच्या हातात धुरा होत्या, पण देवेंद्र फडणवीस यांच्या नावाने बोटं मोडली गेली, त्यांना शिव्यांच्या लाखोल्या घातल्या गेल्या, अगदी त्यांच्या कुटुंबापर्यंत गेले, त्यांच्या पत्नीपर्यंत गेले, त्यांच्या मुलीपर्यंत गेले हे जरांगे पाटील.
का गेले? तर कुठेतरी खिजवायचं होतं त्यांना, कुठेतरी चीड निर्माण करायची होती देवेंद्र फडणवीस यांच्या मनात आणि त्याचा फायदा उचलायचा होता. काय तर ब्राह्मण आणि मराठा यांच्यामध्ये द्वंद्व. पण देवेंद्र फडणवीस संयमी, ते समजून होते की हे फक्त जरांगे पाटलांच्या मुखात शब्द देऊन हे बोलणारे जे नेते आहेत त्यांना आपापल्या पोळ्या भाजायचे आणि त्याच्यामध्ये काय घ्यायचं आहे, देवेंद्र फडणवीस ह्या एका नेत्याचा बळी घ्यायचा आहे. हे ते उमजून होते, समजून होते, म्हणून ते गप्प राहिले. बाबा घाल शिव्या घाल, त्याला इशारे दिलेत, पण त्याला जबरदस्तीने रोखण्याचा प्रयत्न नाही केला. कारण का? कारण यांच्या मागे जे उभे होतेत ना, ज्यांना पोळ्या भाजायचे होते, राजकीय पोळ्या भाजायचे होते, त्यांना ती संधी साधू दिली नाही. मित्रांनो, त्याबरोबर अगदी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवणारे कोण तर देवेंद्र फडणवीस, त्यांना पुढे करणारे कोण तर देवेंद्र फडणवीस. पण हे एकनाथ शिंदेसुद्धा कुठेतरी डोईजड होत होते, ते पण अशा कुचापात्या करत होते, काहीतरी षडयंत्र रचत होते. आणि ही गोष्ट देवेंद्र फडणवीसनी काय केली, जोखली. त्यांच्या लक्षात आलं की आपण ज्याला आता साथ देतोय, सपोर्ट करतोय, त्याला मोठं करतोय, ती व्यक्तीसुद्धा आपल्या मानेवर बसायला बघते. ज्याला खांद्यावर घेतलंय तो मान दाबायला बघतोय, मान गळा ओढायला बघतोय. ही गोष्ट लक्षात आली. मग त्यांनी त्या एकनाथ शिंदेना पुढे केलं आणि सांगा, जाऊन भेटा आणि तुमच्या परीने त्यांना समजवा. मग ते एकनाथ शिंदे लगबगीने आलेत नवीन मुंबईमध्ये. ज्यावेळी तो मोर्चा आला होता एकनाथ शिंदेच्या काळात मुंबईमध्ये येण्यासाठी, त्यांना नवीन मुंबईमध्ये रोखण्यात आलं आणि तिथे नवीन मुंबईमध्ये रोखून एकनाथ शिंदे यांनी हा त्यांचं उपोषण तोडलं आणि तो जो आलेला मोर्चा आहे त्यांना परत पाठवण्यात आला. तेच मुद्दे, त्याच मुद्द्यावरती काय केलं, GR pass केलेला आहे. वेगळा नाही GR आहे, पण त्यावेळी जे काय गोष्टी केल्या त्यावेळीसुद्धा एक आपले जरांगे पाटील यांच्यानंतर लक्षात आलं की आपल्या तोंडाला पानं पुसली आहेत. मित्रांनो, पानं पुसली नव्हती, जे वास्तव होतं तेवढं वास्तव त्यांच्यासमोर वाढलं होतं. खाण्याची कुवत त्यांच्याकडे नाही आहे, ते अवास्तव सगळे मागत होते. तर सरसकट मराठ्यांना आरक्षण देणं हा त्यांचा जो री ओढत होते ते, याचा जाप जे करत होते, हाच एक दोष होता, हीच एक उणीव होती. आणि काय, सगळ्या सोयऱ्यांना, सर्वांनाच म्हणजे सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या आणि ते सुद्धा OBCमधून. सरसकट मराठ्यांना तुम्ही काय म्हणा, कुणबी म्हणून घोषित करा आणि त्याला आरक्षण द्या. मित्रांनो, आता 96 कोळी मराठा, 96 कोळी मराठा, आता 96 कोळी मराठा सरसकट कुणबी होईल का? हाही प्रश्न आहे ना का? हा प्रश्न आहे का? मग तिथे मराठा विषयच राहत नाही, मग सगळे कुणबीच होतील. म्हणजे मराठा ही जातच काय होईल, संपुष्टात येईल. ही गोष्ट देवेंद्र फडणवीस यांना माहीत होती. मग परत एकदा जरांगे पाटील गोकुळाष्टमीपासून मनोरे रचायला लागले. कसले? दहीहंडी फोडण्याचे, की मी आता गणपतीला येणार आणि त्या गणेशोत्सवाच्या दिवशी मुंबईत येऊन धुडगूस घालणार, तुम्ही जर आम्हाला मराठा आरक्षण मिळवून दिलं नाही तर, सरसकट सर्वांना. लक्षात आलं का? असे ते आव्हान द्यायला लागले, शिव्यागाळ करायला लागले, अगदी दंड ठोकटायला लागलेत, मांड्या ठोकटायला लागलेत. देवेंद्र फडणवीस हे सगळं जाणून होते. मित्रांनो, मराठा आरक्षण ही गोष्ट कायद्याच्या चौकटीत बसत नाहीये आणि ती जर कायद्याच्या चौकटीत बसवायची असेल तर एकच त्याच्यावरती उपाय आहे, ते म्हणजे हा मराठा समाज, सर्व मराठा समाज हा कोण आहे? कुणबी आहे, हे घोषित करावं लागेल. आणि हे मान्य होईल का? अशी ही चर्चा घडवली. लक्षात घ्या मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी तेवढ्या या काळामध्ये हे ज्यावेळी जरांगे पाटील परत एकदा बिळातून बाहेर पडले त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी ही चर्चा घडवली की बाबा मी देतो तुम्हाला, मी तुम्हाला देतो, सरसकट सर्वांना देतो, पण काय करावं लागेल तर तुम्ही कुणबी आहात, तुम्ही OBC आहात, तुम्ही अदर बॅकवर्ड आहात, हे घोषित करावं लागेल. तुम्हाला मान्य आहे का? हे काय केलं, चर्चा करायला भाग पाडली, ह्याच्यावरती रान उठवलं. ही गोष्ट कशी पडद्यामागे होती, तुमच्या लक्षात आलं नसेल, कारण ह्याच्यावरती ही चर्चा आहे ना, ही चर्चा कुठे घडली तर कुठल्या नेत्यांमध्ये नव्हे किंवा जरांगे पाटलांच्या चाटुकारांमध्ये नव्हे, समर्थकांमध्ये नव्हे, तर फक्त जरांगे पाटील आणि जनतेमध्ये. लक्षात घ्या, काय केलं, त्या मराठा समाजामध्ये ही चर्चा घडवली, ते घडवण्याचा प्रयत्न केला. बघा, तुम्हाला जर आरक्षण हवं असेल तर तुम्हाला काय व्हावं लागेल, कुणबी व्हावं लागेल. आणि मग कुणबी व्हा आणि खुशाल मराठा आरक्षण घ्या. मग ते मराठा लागणार नाही, मग काय लागेल, कुणबी लागेल. हे मान्य आहे का?
ही गमतीची गोष्ट तुमच्या लक्षात आली का? हा महत्त्वाचा मुद्दा तुमच्या लक्षात आले का? आणि हीच गोष्ट काय केली, त्या जरांग्यांच्या लक्षात आणून दिली. बाबा तू सांगतोयस, तुम्ही जर मानताय की सरसकट सर्वांना द्या तर सर्वांना कुणबी करावं लागेल आणि हा मराठा समाज त्याला मान्यता देईल का? त्या मराठा समाजातील जे काय नागरिक आहेत, जनता आहे, ती त्यांना स्वीकृत करेल का? स्वतःला ते 96 कुळी मराठ्यामधून कुणबी व्हायला तयार आहेत का? हे जाऊन जरा चौकशी करा, चर्चा करा. त्यावेळी लक्षात आले या जरांगे पाटलांच्या की हे अशक्य आहे. पण आता आपण जर अशीच माघार घेतली तर उगाच मार खाल्ला जाईल, उगाच हे मराठे सगळे धरून मला कुंकवतील, ठोकतील, मारतील. ही गोष्ट जरांगे पाटलांच्या लक्षात आली. मग त्यांनी काय केलं, देवेंद्र फडणवीस यांच्याशी तह केला. काय केला? तह केला. मित्रांनो, तह हा शब्द तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला ऐकला असालच. मग त्या तहामध्ये काय बोलणं झालं, काय सामोपचार निघाला, काय मधला मार्ग निघाला, काय सुवर्णमध्य निघाला? तर तुम्ही आमच्या ज्या मागण्या आहेत ना, त्या मागण्यांना कशा स्वरूपात हे करा, कसला अंमली जामा घाला त्याला, तर GR pass करा. तो GR pass जर झाला, तुम्ही जर GR घोषित केला तर आम्ही आमचं हे जे काय आंदोलन आहे त्याला गुंडाळतो, विजय उल्हास साजरा करतो, जल्लोष साजरा करतो, गुलाल उधळतो आणि आम्ही आमच्या घरी जातो. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण कोर्टात सुद्धा ते मुंबईला आल्यानंतर कोर्टाने सुद्धा आक्षेप घेतले होते आणि जरांग्यांच्याही लक्षात आलं होतं, आपण आता इथे जास्त काळ टिकू शकणार नाही, आपली हकालपट्टी झाली, जर आपण बेइज्जत झालो तर आपण ज्या उद्देशाने आलोय, ज्या उद्दिष्टाने आलोय, जे काय साध्य करायचं आहे ते साध्य करू शकणार नाही. ते म्हणजे काय, नेता बनण्याच्या उद्देशाने, नेतेगिरी करण्याच्या उद्देशाने. त्यांना ह्या जरांग्यांना ह्या मराठा आरक्षणशी काही लेणं देणं नव्हतं ना. त्यांच्या अवतीभोवती असलेले जे नेते मंडळी होते, म्हणजे कोण, त्यांना बुस्टर देणारे, त्यांनाही काही लेणं देणं नव्हतं. मग ते देवेंद्र फडणवीसचे समर्थक असोत किंवा विरोधक असोत. मित्रांनो, दोन्ही ठिकाणी आपले कोण असतात, हितशत्रू असतात, हे लक्षात घ्या. समर्थनामध्ये सुद्धा असतात, ते फक्त पडद्याच्या पुढे येत नाहीत, पडद्यामागून गेम खेळत असतात. उदाहरणार्थ एकनाथ शिंदे आणि अगदी दुसऱ्याला पुढे उभं करून, दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक उभी करून, बंदूक ठेवून जे विरोधक विरोध करत असतात ते म्हणजे शरद पवारसारखे. अशा दोन्ही प्रकारचे असतात. आणि हे जाणून होते देवेंद्र फडणवीस आपापलं हित जपण्यासाठी, आपापलं राजकारण मोठं करण्यासाठी हे जरांगे पाटलांचा उपयोग करतायत. आणि जरांगे पाटील काय करतायत, अगदी यथेच्छ शिव्या घालतायत. कारण शेवटी गावंढळ माणूस आहे, दारू पेलेला असतो, नशेमध्ये असतो, त्याला कळत नाही आपण काय बडबडतोय. म्हणून आपण म्हणतो ना, अरे तू जाऊन दे, बेवडा आहे, दारू प्यायला आहे, नशेमध्ये आहे, मरून देत, काय घालतोय शिव्या घालून देत. तशीच अवस्था आहे जरांगे पाटलांची होती. म्हणून त्यांच्याकडे देवेंद्र फडणवीस यांनी दुर्लक्ष केलं, कारण त्याच्या मागे जे आहेत ना ते खतरनाक होते, त्यांना पुढे येऊ द्यायचं नव्हतं. लक्षात आलं का? आणि काय झालं, शेवटी जरांगे पाटलांनी मान्य केलं, ते स्वीकारलं, तो GR स्वीकारला आणि गुलाल उधळला, विजयोल्लास साजरा केला, तो जल्लोष साजरा केला. आणि काय म्हणतात, आता वैर संपलं. लक्षात घ्या मित्रांनो, काय म्हणाले ते, वैर संपलं. आता ब्राह्मणांमधील आणि मराठ्यांमधील वैर संपलं हे त्या जरांग्यांनी मान्य केलं आणि देवेंद्र फडणवीस यांचं नेतृत्व स्वीकारलंय. गंमत बघा, लक्षात घ्या, एका ब्राह्मणाचं नेतृत्व स्वीकारलं ह्या एका मराठ्याने, या मराठा नेत्याने, या तथाकथित मराठा नेत्याने, आणि वैर संपलं म्हणून घोषित केलं. आता काय, सगळेच मुद्दे निकालात काढून टाकले, विषय संपला. ब्राह्मण मराठा हे जे काय चालू होतं षडयंत्र, ते निकालात काढलं. काय निकालात काढलं? ब्राह्मण मराठा हा जो काय प्रश्न उपस्थित केला होता, हे जे काय द्वंद्व लावण्याचा प्रयत्न केला गेला होता, तो सगळा निकालात काढला. लक्षात आलं का मित्रांनो? तर का, कशा प्रकारे, तर हा मुद्दा गेले कित्येक वर्ष चालवण्याचा प्रयत्न केला गेला, त्याच्यावरती उपाय काढले गेले नाहीत. जे काय उपाय काढायचे होते ते उपाय देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या 5 वर्षात काढले होते, 2014 ते 2019 मध्ये. त्यानंतर सुद्धा मराठ्यांना काही अंशी त्यांनी आर्थिकदृष्ट्या आणि 10% आरक्षण मिळवून दिलं होतं. तरीसुद्धा सरसकट सरसकट करत ते सरसकट कुणबी व्हायला तयार आहेत का?
हे लक्षात आणून देऊन त्यांच्यात आता काय कोर्टामध्ये त्यांच्याच ह्याच्यामध्ये तो आता चेंडू परतवून लावलेला आहे. आता तुम्ही तो चेंडू परतवा, तुम्हाला जर मान्य असेल तर आम्ही स्वीकारायला तयार आहोत. काय म्हणून तर कुणबी प्रमाणपत्र ना की 96 कोळी मराठा आणि ब्राह्मण आणि मराठा हा वाद निकालात काढला. लक्षात आलं का मित्रांनो? देवेंद्र फडणवीस, चाणक्य, चाणक्य नीती आणि जो ब्राह्मण हा वाद अमेरिकेने सुद्धा काढला होता उकरून, अगदी नरेंद्र मोदी यांचा तो फोटो, त्यांची तस्वीर व्हायरल करून त्याच्यावरती वक्तव्यसुद्धा केलं होतं अमेरिकननी. त्याच्याबद्दल मी काल बोललोच आहे. ब्राह्मण आणि हा ब्राह्मणाचा वाद निकालात काढला. काय निकालात काढलं तर ब्राह्मण वाद. प्रश्न कुठे उपस्थित केला होता? केंद्रामध्ये. निकालात कोणी काढला तर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये. लक्षात आलं का? हेच आहे महाराष्ट्रीयन माणसाचं डोकं, हेच आहे महाराष्ट्रीयन माणसाची रणनीती, हीच आहे एका मराठ्याची रणनीती. कारण देवेंद्र फडणवीस सुद्धा मराठा आहेत, तथाकथित नव्हे, खरोखरचे मराठा, कारण ते महाराष्ट्रात राहतात, मराठी भाषा बोलतात. मराठा ही ओळख महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांची आहे, मराठ्या नागरिकांची, मराठी भाषिकांची आहे ही ओळख मराठा. मग देवेंद्र फडणवीस कोण झालेत? मराठा. आणि ह्या मराठ्याने इतर मराठ्यांना काय दिलं? न्याय मिळवून दिला. ते ब्राह्मण असून सुद्धा, तथाकथित जातीमधील ब्राह्मण असून सुद्धा. लक्षात आलं का? आहे की नाही गंमत? यालाच म्हणतात राजकारण. Vastvavar Bolu Kahitari, Vastvaavara bolu kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा. आणि मराठा आरक्षण कळलं का? कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा, लिहायला विसरू नका. मी जे काय सांगितलेत मुद्दे, त्या मुद्द्यावरती तुम्हाला काय प्रश्न पडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. पूर्ण पहा व्हिडिओ, म्हणजे लक्षात येईल हे मुद्दे काय आहेत ते. मी हा विषय कसा निकालात काढला देवेंद्र फडणवीस यांनी, हे तुमच्यासमोर मांडलेलं आहे, हे ठेवलं आहे. हेच ते काय आहे, वास्तव आहे. Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पटत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.